नमस्कार मंडळी, आज मी वरणफळं करणार आहे. तर सगळ्यांना सर्दी झालेली, तर सगळ्यांची इच्छा आहे की वरणफळं खायचे. तर हे तुरीची डाळ घेतलेली आहे मी, स्वच्छ धुवून वगैरे घेतलेली. वरणफळं म्हणा अगर चकुल्या म्हणा, चकुल्या पण म्हणतात त्याला. तर त्याच्यामध्ये मी गरम पाणी टाकणार आहे. धुवून घेतली मी दोन वेळा. मी तरी तुरीचीच घेते, तुम्ही मुगाची पण ह्याच्यात थोडीशी घालू शकता. या पद्धतीने आता थोडीशी हळद घालणार आहे. हळद घालायची थोडीशी आणि थोडंसं हिंग घालायचं, फोडणीला घालणारच आहे मी परत. आणि झाकण लावून डाळ शिजवून घ्यायची, चार शिट्ट्या करून घ्यायच्या. तर मंडळी आता डाळ शिजते तोपर्यंत मी कणिक भिजवून घेते. मीठ टाकायचं, थोडीशी हळद टाकायची, लाल मिरची पूड टाकायची थोडी, थोडंसं पाणी ओतायचं आणि आता गव्हाचं पीठ टाकायचं. जेवढं तुम्हाला करायचेत ना, जेवढी माणसं आहेत घरात त्याप्रमाणे तुम्ही गव्हाचं पीठ टाकायचं. छोटी वाटी डाळीचं पीठ टाकायचं. अगदी दोन चमचे टाकलेले आहे मी. हे सगळं मिक्स करायचं आणि मळून घ्यायचं. आता थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं, चांगलं घट्ट मळायचं, जास्त पातळ ठेवायचं नाही. आपण चपातीला ठेवतो ना त्यापेक्षा थोडंसं घट्ट ठेवायचं. थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि परत मळायचं आणखीन. पद्धतीने गोळा तयार केलेला आहे बघा. आणि असं घट्ट मळलेलं आहे मी, जास्त सैल नाही मळायचं. आणि दहा मिनटं एक भिजत ठेवते, मुरट मुरायला पाहिजे. मंडळी आता एक मसाला तयार करून घ्यायचा. हिरव्या मिरच्या घ्यायच्या, तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे तेवढं. अद्रक घेतलेलं आहे थोडंसं, थोडं कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत. जिरं टाकायचं, अर्धा चमचा जिरं आणि लसूण टाकायचं. आणि हे सगळं वाटून घ्यायचं जाडसर, पाणी न घालता. हे बघा या पद्धतीने. आता डाळ शिजली का बघूया. हे बघा मस्त शिजलेली डाळ. मंडळी आता मी पातेलं ठेवलंय, त्याच्यात तेल टाकून घ्यायचं. तेल तापलं की मोहरी टाकायची, जिरे टाकायचे, कढीपत्ता टाकायचा आणि हे जे वाटण केलेलं आहे ना ते टाकायचं.
हिंग टाकायचं आणि हळद टाकायची. चांगलं चार पाच मिनटं चांगलं परतून घ्यायचं मस्त, कारण हिरवी मिरची घातलेली त्याचा कच्चापणा गेला पाहिजे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं विसळून पाणी ओतते आणि जेवढं पाणी तुम्हाला जेवढ्या चकुल्या हव्या आहेत ना तेवढ्या तुम्ही पाणी ओतू शकता याच्यामध्ये. आता शिजवलेली डाळ टाकायची, प्रमाणे मीठ टाकायचं. आता उकळी आलेली, गॅस कमी करायचा आणि आता चपाती लाटून घ्यायची. गोळा घ्यायचा चपाती एवढा आणि जाड पातळ तुम्हाला कशा हव्यात ना तसे तुम्ही करू शकता. एक चपाती लाटून घ्यायची मस्त. आता कट करून घ्यायची. हे बघा, या पद्धतीने मी तुकडे केलेले आहेत. तुम्ही लहान मोठे जसे तुम्हाला आवडतात ना त्याप्रमाणे करू शकता. सगळे टाकून घ्यायचे. वरण फळं पण म्हणतात ह्याला. तर सगळे टाकून घ्यायचे एक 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 चपाती करून ना. गॅस चालूच ठेवायचा, बारीक ठेवायचा गॅस. आता दुसरी चपाती टाकते. एकामेकाला अजिबात चिटकत नाहीत बघा. हे बघा, आता ही तिसरी चपाती मंडळी. तीन चपात्याच केल्या मी मोठ्या मोठ्या. हे बघा, आता हे चांगलं दहा पंधरा मिनटं ना बारीक गॅसवर शिजून द्यायचं मस्त. पूर्ण छान शिजली पाहिजे चपाती. मी अर्धी परात तीच परात आहे ते अर्धी ठेवते, म्हणजे छान शिजेल मस्त. बघा मंडळी, गरमागरम चकुले आपल्या तयार झालेले आहेत. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि तूप घालायचं. साजूक तूप घरचं जे असतं ना ते घालायचं. इतकं सुंदर लागतं ना. तर या पद्धतीने तुम्ही पण नक्की करा आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सर्दीमुळं सर्दी याच्यामुळे ना गायब होते सर्दी.